नमस्कार, मी धनंजय सानप. ॲग्रोवनच्या बळीराजा जागा हो या खास सिरीजमध्ये तुमचं स्वागत. राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी काल एक विधान केलंय. काय विधान केलंय तर मोदींनी साखर कारखानदारीसाठी घेतलेले निर्णय सुवर्ण अक्षरांनी लिहिण्यासारखे आहेत. मोदींवर टीका करणारे सत्तेत होते त्यावेळी शांत बसले होते, असं फडणवीस कराडमधील कृष्णा आणि औद्योगिक महोत्सवाच्या उद्घाटनात बोलत असताना म्हणाले. अर्थातच फडणवीसांच्या या विधानाचा रोख शरद पवारांकडेच होता, हे वेगळं सांगण्याची गरज नाहीये. शेतकऱ्यांच्या हितासाठी सत्तेत असताना कोणतेही निर्णय घेतले का, असा प्रश्न फडणवीसांनी उपस्थित केला. राजकीय मैदानात असे आरोप, टीका राजरोसपणे सुरूच असतात. पण इथं फडणवीसांनी शेतकऱ्यांच्या हिताच्या निर्णयाची ढाल पुढे करून ज्या काही बढाया मारल्यात आणि मोदींचं कौतुक करत शेतकऱ्यांचं हित मोदींनी जपलं असा दावा केला, त्या दाव्यात मात्र दम नाही. का नाहीये असा प्रश्न तुमच्या मनात आलाच असेल, तर तेच थोडं तपासून घेऊया या व्हिडिओतनं. तर फडणवीसांनी ज्या साखर कारखानदारीवरून पंतप्रधान मोदींचं कौतुक केलं, त्या पंतप्रधान मोदींच्या कार्यकाळात मागच्या 1.5 वर्षापासून साखर निर्यातीवर निर्बंध घातलेली आहेत आणि लवकरच साखरेच्या निर्यातीवर थेट बंदी घातली जाईल अशी शक्यता जाणकार व्यक्त करतायत. इथेनॉल निर्मिती घटण्याची शक्यता लक्षात घेऊन वित्त विभागानं अलीकडेच मोलॅसिस निर्यातीवर 50% निर्यात शुल्क लावलंय, जेणेकरून इथेनॉलची निर्मिती वाढून कारखानदार फायद्यात राहतील. पण दुसरीकडे मात्र मागच्या वर्षी डिसेंबर महिन्यात रातोरात एक अधिसूचना काढत इथेनॉल निर्मितीला लगाम घातला होता. त्यानंतर साखर कारखानदारांच्या लॉबीनं दबाव आणला म्हणून त्यात काहीशी सूट दिली खरी, पण व्हायचं ते नुकसान मात्र कारखानदारांचं झालं. पण अजूनही इथेनॉल निर्मितीसाठी पूर्णतः मोकळीक केंद्र सरकारने काही दिलेली नाहीये आणि याचा परिणाम शेवटी होणार आहे तो शेतकऱ्यांना मिळणाऱ्या FRPवर. बरं, एवढंच नाही तर जागतिक बाजारपेठेत बेभरवशाचा देश अशी प्रतिमा सुद्धा भारताची तयारच होतीये. त्यासाठी मोदीजी योगदानच देत आहेत, पण त्यातून भविष्यातील करारही मोडकळीस येणार आहेत. आणि सगळं सुरू कशासाठी आहे तर लोकसभेच्या निवडणुकांसाठी. मग प्रश्न असा पडतो की साखर निर्यातीवर निर्बंध आणि इथेनॉल निर्मितीला लगाम लावून शेतकऱ्यांचं काय हित साधलं जाणार आहे? उलट शेतकऱ्यांच्या मुळावर उठणारे हे निर्णय ठरलेत, पण फडणवीस त्यावर बोलणार नाहीत आणि केंद्राकडे या निर्णयांचा फेरविचार करण्याच्या मागणीची गरजही त्यांना वाटणार नाही. म्हणजे हे मी नाही सांगत आहे, तर फडणवीसांनी स्वतःच ते कांदा निर्यात बंदी आणि संत्र्याच्या 50% अनुदानावरून सिद्धच केलंय. केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदीची कुऱ्हाड चालवल्यानंतर फडणवीस वाणिज्य मंत्र्यांच्या भेटीला गेले होते आणि कांदा निर्यात बंदी उठवण्याबाबत शेतकरी हितासाठी सकारात्मक चर्चा करून आले होते. लवकरच कांदा निर्यात बंदीवर मार्ग निघेल असंही त्यावेळी फडणवीसांनी आश्वासन दिलं होतं. पण आता 2 ते 1.5 महिना उलटून गेलाय. प्रमुख बाजारपेठेत कांद्याचे भाव दबावतच आहेत. शेतकऱ्यांना कोट्यवधीचा फटका सुद्धा बसलाय. पण फडणवीसांचं लवकरच तोडगा काढण्याचं आश्वासन म्हणजे केवळ वल्गना ठरल्यात.
बरं, हे एकच उदाहरण आहे का? तर नाही. फडणवीसांनी संत्रा निर्यातीवर 50% अनुदान देण्याची घोषणा केली होती. त्या घोषणेला आता 1.5 महिना उलटून गेलाय. बरं, ज्या आत्मविश्वासाने संत्रा निर्यातीवर अनुदान देण्याचं फडणवीसांनी आश्वासन दिलं होतं त्याची मंत्रिमंडळ बैठकीत साधी चर्चाही केली नाही. त्यामुळं आंबिया बहाराचा हंगाम संपला तरी अजूनही राज्य सरकारचा निर्णय काही झालेला नाही आहे. म्हणजेच फडणवीस स्वतःच्या शब्दावरच खरे उतरत नाहीयेत. पण मोदींचं कौतुक करत मागच्या सरकारची उणीदुनी तेवढी काढण्याची संधी मात्र सोडत नाहीत. सध्या केंद्रात आणि राज्यात भाजपची सत्ता आहे, डबल इंजन सरकार आहे असंही म्हणलं जातं. त्यामुळे आता फडणवीसांनी साखर निर्यातीवरील निर्बंध, इथेनॉल निर्मितीवरचा लगाम, कांदा, गहू, तांदूळ निर्यात बंदी, खाद्यतेलाचा लोंढा आणि कापसाचे पडलेले भाव आणि त्यामुळं शेतकऱ्यांचं होणारं वाटोळं यावर फडणवीसांनी केंद्र सरकारला बोलावं, त्याचा पाठपुरावा करावा. केंद्र सरकारकडून शेतकरी हिताचे निर्णय आपल्या शेतकऱ्यांच्या पदरात पाडून घ्यावेत, जेणेकरून शेतकऱ्यांचं हित साधलं जाईल. मगच शेतकरी हिताची जाणीव त्यांनी इतरांना करून द्यावी. नुसता शेतकरी हिताचा कोरडा आव आणून शेतकऱ्यांची माती करण्याचा गेम खेळणं फडणवीसांनी बंद करावं. या माहितीसोबत, या विश्लेषणासोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. फडणवीसांच्या मोदींच्या कौतुकाबद्दल तुम्हाला काय वाटतंय? खरंच शेतकऱ्यांचं हित केंद्र सरकारकडून साधलं जातंय का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवरती शेतीच्या शिवारापासून दिल्लीच्या दरबारापर्यंत सगळं काही राजकारण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. त्यामुळे ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू, तोवर काळजी घ्या.